बोला मित्रांनो, काय चाललं काय नाही. लाईक करा, कमेंट करा. नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा. वरती सहा जण आलेले. धन्यवाद भाऊ, धन्यवाद. लाईक करा, कमेंट करा. कुठून बोलता भाऊ तुम्ही? बोला, लाईक करा सर्वांनी, कमेंट करा. वरती चौदा जण आलेले. बोला शेतकऱ्यासाठी. बोला, वरती सतरा जण आलेले. लाईक करा सर्वांनी, कमेंट करा, काय सांगा मित्रांनो, कळू द्या लाईव्ह कुठून बघता तुम्ही. या पटापटा पटापटा लाईव्हला मित्रांनो. कशी तूर सांगा मला कमेंटमध्ये. बोला मित्रांनो.
काय चाललं काय नाही सांगा. लाईक करा, कमेंट करा. नवीन असाल तर बोला शेतकऱ्यासाठी दोन शब्द. गोड बोला, गोडीचे बोला. नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, कमेंट करा. बोला या पटापट लाईव्हला मित्रांनो. काय चाललं काय नाही सांगा. कमेंट करा, लाईक करा. नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा. कळू द्या लाईव्ह कुठून बघता, काय बघता. वरती चौदा जण आलेले आहे. वरती चौदा जण आलेले आहे. लाईक कमेंट करा. बोला पटापट पटापट लाईव्हला या मित्रांनो. वरती एकोणीस जण आलेले. बोला मित्रांनो, काय चाललं काय नाही. नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, कमेंट करा. बोला मित्रांनो, या पटापट पटापट लाईव्हला. लाईक करा, कमेंट करा. नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा. बोला या पटापट पटापट लाईव्हला मित्रांनो. काय चाललं काय नाही सांगा. बोला. पाऊस पाणी कसा आहे तिकडे, कसा नाही सांगा. बोला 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 मित्रांनो. काय चाललं काय नाही सांगा. लाईक करा, कमेंट करा. नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा. बघू द्या लाईव्ह कुठून बघता, काय बघता तुम्ही मित्रांनो. काय चाललं काय नाही सांगा. लाईक करा, कमेंट करा. नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा. पाऊस पाणी कसा आहे तिकडे सांगा. या पटापटा पटापटा लाईव्हला मित्रांनो.
बोला मित्रांनो, बोला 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 मित्रांनो.